पेन्शनर्स असोसिएशन पुणेमार्फत पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे प्रसिद्धपत्रक निर्गमित. महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे यांनी पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धपत्रक जारी केले आहे. या प्रसिद्धपत्रकात पेन्शनधारकांच्या विविध मागण्या आणि समस्यांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. प्रमुख मागण्या आणि ठळक मुद्दे. महागाई भत्ता डीए थकबाकी. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्य सरकारच्या पेन्शनधारकांनाही महागाई भत्त्याची थकबाकी तात्काळ मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शनमध्ये सुधारणा करण्यात यावी आणि त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. वैद्यकीय सुविधा. पेन्शनधारकांना चांगल्या आणि पुरेशा वैद्यकीय सुविधा मिळाव्यात, तसेच वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती वेळेवर व्हावी यासाठी विशेष तरतूद करावी. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यातील अडचणी. जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट सादर करताना येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात आणि त्यासाठी सोपी व सुलभ प्रक्रिया असावी. डिजिटल माध्यमांचा अधिकाधिक वापर करून ही प्रक्रिया सुलभ करावी. कौटुंबिक पेन्शनमध्ये सुधारणा. कौटुंबिक पेन्शनच्या नियमांमध्ये सुधारणा करून ती अधिक न्यायसंगत करावी, जेणेकरून पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना आर्थिक स्थैर्य मिळेल. पेन्शन अदा करण्यातील विलंब. पेन्शन वेळेवर अदा केली जावी, त्यात कोणताही विलंब होऊ नये यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत. या प्रसिद्ध पत्रकाद्वारे पेन्शनर्स असोसिएशनने सरकारला पेन्शनधारकांच्या मागण्यांची गांभीर्याने दखल घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. पेन्शनधारकांनी या प्रसिद्ध पत्रकाची नोंद घेऊन आपल्या हक्कांसाठी संघटित राहावे असे आवाहन पेन्शनर्स असोसिएशनने केले आहे. आहे.
निवृत्तीवेतनधारकांसाठी महत्त्वाचे स्पष्टीकरण. आठवा वेतन आयोग आणि डीए वाढीबाबत सोशल मीडियावरील मेसेजेसची सत्यता. राज्यातील निवृत्तीवेतनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. सध्या सोशल मीडियावर अशा प्रकारचे मेसेजेस मोठ्या प्रमाणावर फिरत आहेत की निवृत्तीवेतनधारकांना आठवा वेतन आयोग, आठवा पे कमिशन आणि महागाई भत्ता डी ए वाढ मिळणार नाही, कारण केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात तशा सुधारणा करण्यात आल्या आहेत. या संदर्भात महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे यांनी जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार हे व्हायरल होत असलेले मेसेजेस आणि त्यातील माहिती याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. या प्रसिद्धीपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की सोशल मीडियावर फिरणाऱ्या या माहितीची सत्यता तपासणे अत्यंत आवश्यक आहे. असोसिएशनने पेन्शनधारकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या अनधिकृत आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीवर त्वरित विश्वास ठेवू नये. केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पात निवृत्ती वेतनधारकांशी संबंधित कोणतेही बदल किंवा तरतुदींबाबतची अधिकृत माहिती ही शासनाच्या अधिकृत संकेतस्थळांवर किंवा विश्वसनीय वृत्तमाध्यमांद्वारेच प्रकाशित केली जाते. पेन्शनर्स असोसिएशनने स्पष्ट केले आहे की आठवा वेतन आयोग किंवा महागाई भत्त्याच्या वाढीबाबत कोणताही अंतिम निर्णय अद्याप जाहीर झालेला नाही आणि सोशल मीडियावर व्हायरल होणारे मेसेजेस केवळ अफवा असू शकतात. यामुळे पेन्शनधारकांनी कोणत्याही संभ्रमात न पडता अधिकृत घोषणेची वाट पाहावी. पेन्शनधारकांनी कोणत्याही माहितीची सत्यता पडताळण्यासाठी महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे यांच्याशी संपर्क साधावा किंवा केंद्र सरकारच्या अधिकृत घोषणांकडे लक्ष द्यावे. पेन्शनर्ससाठी महत्त्वाची बातमी. आठव्या वेतन आयोगाबाबत व्हायरल मेसेजेस आणि लोकमतमधील बातमीवर स्पष्टीकरण. निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्या एक चिंतेची बाब समोर आली आहे. व्हॉट्सॲपवर असे मेसेजेस मोठ्या प्रमाणावर फिरत आहेत की दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग, आठवा पे कमिशन आणि महागाई भत्त्यामध्ये डी ए मिळणारी वाढ मिळणार नाही. याच संदर्भात दै लोकमत वर्तमानपत्रामध्ये दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अशाच आशयाची एक बातमी प्रसिद्ध झाल्याचेही निदर्शनास आले आहे. यामुळे निवृत्तीवेतनधारकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. या व्हायरल मेसेजेस आणि वर्तमानपत्रातील बातमीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. असोसिएशनने पेन्शनधारकांना अशा कोणत्याही अनधिकृत किंवा चुकीच्या माहितीवर त्वरित विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. सध्या आठव्या वेतन आयोगाबाबत किंवा महागाई भत्त्याच्या वाढीबाबत केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा किंवा निर्णय जाहीर झालेला नाही. सोशल मीडियावर फिरणारे मेसेजेस आणि काही माध्यमांमधील बातम्या या केवळ अफवा असू शकतात, असे असोसिएशनने म्हटले आहे. पेन्शनर्स असोसिएशनने निवृत्तीवेतनधारकांना आवाहन केले आहे की केंद्र सरकारच्या अधिकृत घोषणांकडे आणि विश्वसनीय कडे लक्ष द्यावे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग आणि महागाई भत्त्याची वाढ मिळणार नाही, ही बातमी निराधार. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून व्हॉट्सॲपवर आणि काही ठिकाणी वर्तमानपत्रात अशी बातमी प्रसारित होत आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे आठवा वेतन आयोग सी पी सी आणि महागाई भत्त्यामध्ये डी ए होणारी वाढ मिळणार नाही. या संदर्भात दै लोकमत वर्तमानपत्रात दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली बातमी चुकीची असून व्हॉट्सॲपवर येणाऱ्या मेसेजमध्येही तथ्य नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र सरकारचे स्पष्टीकरण. केंद्र शासनाचे अर्थ राज्यमंत्री माननीय श्री पंकज चौधरी यांनी दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री एन षण्मुगम खासदार यांना लेखी पत्राद्वारे कळवले आहे की भारताच्या एकत्रित निधीतून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी सी सी एस पेन्शन नियम आणि तत्वांच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमांचे प्रमाणीकरण आहे आणि विद्यमान नागरी किंवा संरक्षण पेन्शनमध्ये कोणताही बदल करत नाही. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची सी पी सी स्थापना करण्याची घोषणा केली आहे. आठव्या सीपीसीमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आणि इतर लाभांशी संबंधित मुद्द्यांवर योग्य शिफारसी केल्या जातील, असे पत्रक दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. राज्य शासनाचं धोरण. केंद्र शासनाच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र शासनाने त्यांच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग आणि महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे दिल्यास तेच फायदे राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे सर्व सेवानिवृत्त धारकांना कळविण्यात येते की यापुढे कोणतेही व्हॉट्सॲपवरील फेक मेसेज आणि वर्तमानपत्रातील अशा बातम्यांची दखल घेऊ नये. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग आणि महागाई भत्त्याची वाढ मिळणार नसल्याची बातमी पूर्णपणे निराधार आहे. भारतीय संविधान अनुच्छेद एकोणीस एक च आणि एकतीस एकनुसार सरकारी सेवक वा पेन्शनधारकांना त्यांचे हक्क अबाधित राहतील.